नमस्कार मंडळी, हम्पीच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत रॉयल enclosure, तसेच त्याच्याच बाजूला असणारी पुष्करणी, क्वीन्स बाथ आणि हजाररामा मंदिर. आता आपण बघायला चाललेलो आहोत क्वीन्स बाथ. राणीचे स्नानगृह हे हम्पी विजयनगर साम्राज्याच्या काळातील एक अद्भुत वास्तुशिल्प आहे. हे स्नानगृह विजयनगर साम्राज्याच्या राजा आणि त्याच्या राणीसाठी खास बांधण्यात आले होते. इंडो इस्लामिक शैलीतील वास्तुकलेचा अनुपम नमुना असलेले हे स्नानगृह आतून अत्यंत सजीव आणि बाहेरून साधे दिसते. राणीचे स्नानगृह हे चौरस आकाराचे असून त्याचे क्षेत्रफळ तीस चौरस मीटर इतके आहे. मध्यभागी एक मोठा स्नानकुंड आहे, ज्याचे क्षेत्रफळ पंधरा चौरस मीटर आणि खोली एक पॉइंट आठ मीटर आहे.
का स्विमिंग पूल है सर, छः फीट डेप्थ है और चालीस फीट ऐसा है सर, और चालीस फीट ऐसा है सर. और यहाँ पर समर में धूप ज़्यादा रहते हैं, इसलिए टैंक के बीच में चंदन लकड़ी का मंडप निर्माण करते थे, फोर पिलर का. नीचे आपका चार होल देखिए सर, एक दो तीन चार सर. क्वीन स्नाने के बाद इसमें वेस्ट पानी रहते हैं ना सर, वेस्ट पानी बाहर निकालने के लिए वहाँ पे छोटा गैप बना है सर. वो नीचे वाला गैप देखिए मैडम, इसमें से पानी अंदर आता है सर, इसमें से पानी बाहर निकल जाता है सर.
अच्छा, हाँ हाँ हाँ.
और क्वीन स्नाने के बाद यहाँ पर अपना ड्रेस चेंज करने के लिए यहाँ पे आठ ड्रेसिंग रूम निर्माण किया है सर.
स्नानकुंडाच्या भोवती सुंदर वाकणारी गच्ची आहे आणि प्रत्येक गच्चीवर तीन सुंदर खिडक्या आहेत. स्नानकुंडाच्या तळाशी जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. हे स्नानगृह आता रिकामे आहे आणि त्याची भव्यता कमी झाली आहे. हे स्नानगृह हम्पीमधील रॉयल enclosureच्या प्रवेशद्वाराजवळ आहे. राणीचे स्नानगृह हे आकर्षक बंदिस्त जागा हम्पीमधील इतर कोणत्याही खाजगी किंवा सार्वजनिक स्नानगृहापेक्षा अद्वितीय आहे. हम्पीमधील इतर सार्वजनिक स्नानगृहाप्रमाणेच राणीचे स्नान देखील ताजे पाणी पुरवण्यासाठी जलवाहिन्यांनी जोडलेले आहे. इमारतीच्या चारही बाजूला खंदक आहे. खंदक पार करून आंघोळीला जाण्यासाठी पूल आहे. असे मानले जाते की आंघोळीचा वापर सुरू असताना कोणीही इमारतीत प्रवेश करू नये म्हणून एक खंदक तयार करण्यात आले होते. मंडळी, आता आपण बघणार आहोत रॉयल enclosure. हा आहे त्या काळात रॉयल enclosureचा मुख्य दरवाजा, तोही पूर्ण दगडाचा. या दगडी दरवाजावरती अत्यंत विलक्षण असं नक्षीकाम केलेलं आहे.
अशा प्रकारचा दरवाजा आम्ही अजूनपर्यंत कधीच बघितलेला नव्हता. मंडळी, रॉयल इन्क्लोजर हे हम्पी विजयनगर साम्राज्याच्या शक्तीचे केंद्र होते. हा एक विशाल किल्लेबंद प्रदेश होते ज्यात अनेक रोचक अवशेष आहेत. रॉयल इन्क्लोजरमध्ये विजयनगर साम्राज्याच्या राजाचे महाल आणि दरबार, सरदारांचे निवासस्थान, राजकुमारींसाठी वापरले जाणारे मंदिरे आणि राणीसाठी स्नान आणि सामाजिक क्षेत्र होती. या प्रदेशातील वास्तुकला इस्लामिक शैलीतील असून हे त्या काळातील लोकांच्या प्रयोगशीलतेचे प्रतीक आहे. रॉयल इन्क्लोजरमध्ये अनेक इमारतींचे अवशेष आहेत, जसे की दरबार हॉल, मंच, टाकी, भूमिगत खोल्या आणि मंदिरे. या प्रदेशातील अनेक इमारतींचे फक्त पाया आज दिसतात. त्या काळामध्ये येथील इमारती आणि मंदिरासह तब्बल पंचेचाळीस इमारती येथे होत्या.
पहले दीवार पूरा डिस्ट्रॉय हो गया ऑलरेडी वार में.
हाँ.
इसका बॉटम दो तीन लाइन देखिए सर, दो तीन लाइन सिर्फ वो उसी जमाने का है सर.
हाँ,
और जो बाकी पूरा अभी रिबिल्ड किया है sir nineteen seventy five seventy eight में ये रिबिल्ड किया दीवार पूरा सर.
बाकी इसलिए नीचे कुछ ये डाला हुआ नहीं यार, ऊपर डाला हुआ है ना.
हाँ, नीचे का आपका पता चलता देखिए सर, नीचे दो तीन लाइन देखिए, वो ठीक है सर दीवार.
हाँ, कट टू कट है.
ऊपर आपका जो सभी
ये पत्थर तोड़ने के लिए था क्या?
वो उस जमाने का ऐसा बड़ा स्टोन रहते हैं ना सर, बड़ा स्टोन ऐसा मेथड से ब्रेक करते थे.
हाँ.
रॉयल इन्क्लोजरमध्ये तीन प्रवेशद्वार आहेत, दोन उत्तरेला आणि एक पश्चिमेला. या वास्तूचे स्थापत्यशैली ही विजयनगरच्या वास्तुशैलीच्या मुघल प्रभावाचा खुणा असलेल्या प्रतिकात्मक आहे. विजयनगरच्या राजाने बांधलेल्या इतर सर्व वैशिष्ट्याप्रमाणेच रॉयल इन्क्लोजरमध्ये ग्रेनाइट आणि साबण दगडाचा पुरेसा वापर केला गेला आहे. सर्व राजवाडे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करतात आणि उंच ग्रेनाइट प्लॅटफॉर्मवर बांधलेले होते. या प्लॅटफॉर्मवरती अनेक स्तर आहेत. त्याच्यावरती फुले, राक्षसांचे चेहरे, हत्ती आणि मानवी आकृत्यांचे कोरीव तपशिलाने सजवलेले आहेत. हम्पीच्या रॉयल इन्क्लोजरची तुलना अनेकदा खुल्या हवेतील संग्रहालयाशी केला जातो. अभ्यासकाला विजयनगरच्या शासकाच्या अंतर्गत जीवन कसे होते याची झलक देण्याव्यतिरिक्त ते त्या काळातील स्थापत्यशास्त्रातील उत्कृष्टता आणि विजयनगरच्या राजाचे आधिपत्यानंतर शहराने पाहिलेल्या विनाशाची पातळी देखील दर्शवते.
मंडळी, ही जागा महानवमी दिब्बा म्हणून ओळखली जाते. ही आठ मीटर उंच प्लॅटफॉर्म ही एकमेव रचना आहे जी शतकापूर्वी होती तशी आजही उभी आहे. ही ईशान्य भागात उभी आहे आणि पूर्व, पश्चिम आणि दक्षिणेकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. प्लॅटफॉर्मच्या प्रत्येक स्तरावर त्या काळातील दैनंदिन जीवनाचे चित्रण करणारे गुंतागुंतीचे शिल्प मोल्डिंग्स उभी आहे. नावाप्रमाणेच नवमी उत्सव दरम्यान व्यासपीठाचा वापर केला जात होता आणि खांबांच्या पायाचे अवशेष सूचित करतात की एकेकाळी मध्यभागी मंडप उभा होता. हम्पीतील पुष्करणी हे प्राचीन शहराच्या नियोजन आणि वास्तुकलेचा एक भाग आहे. पुष्करणी अनेक विजयनगरच्या साम्राज्याच्या काळात बांधल्या गेल्या होत्या. मंदिराशी संबंधित पाण्याच्या टाक्या मंदिराच्या धार्मिक कार्यासाठी वापरल्या जात होत्या. काही पाण्याच्या टाक्या आहेत ज्याचा मंदिराशी संबंध नाही. काही पाण्याच्या टाक्या रॉयल enclosure आहेत आणि त्या विजयनगरच्या राजघराण्यातील सदस्यांच्या वापरासाठी बांधल्या गेल्या होत्या. तिथे काही मोठ्या सार्वजनिक पाण्याच्या टाक्या होत्या, त्या सर्वसामान्यांच्या वापरासाठी होत्या. विजयनगर काळातील कामगारांच्या समृद्ध स्थापत्य कौशल्याचे उदाहरण म्हणजे ही प्रचंड पुष्करणी. या पुष्करणीचे मुख्य आकर्षण म्हणजे पायऱ्यांची सममितीय मांडणी. ही पुष्करणी हम्पीमधील सर्वात लोकप्रिय पर्यटन स्थळापैकी एक आहे. ही पुष्करणी पूर्ण काळ्या दगडाची आहे. या पुष्करणीचा वापर त्या काळामध्ये धार्मिक विधीसाठी केला जात होता. प्रत्येक दगडावरती कन्नड भाषेमध्ये नंबरिंग केलेले आहेत. पूर्ण काळ्या दगडामध्ये ही पुष्करणी बांधलेली आहे आणि हे जे दिसतंय ना, हे आपण पाईपलाईन म्हणू शकतो. याच्यावरून पाणी त्या पुष्करणीला जातं आणि आता जर पाऊस पडला असता ना तर पूर्ण त्याच्यावरची जी धूळ आहे ती गेली असती आणि पूर्ण पुष्करणी आपल्याला काळ्या कलरची दिसलेली असती. म्हणजे ह्या ह्याच्यामध्ये सगळ्यात वेगळा दगड म्हणजे ही पुष्करणी आणि अतिशय सुंदर अशी ही पुष्करणी आहे. अशी पुष्करणी आपण कधीच बघितलेली नाही.
डाइनिंग हॉल का प्लेट्स बोलते हैं क्या इसका?
हाँ, पंद्रह शताब्दी का डाइनिंग हॉल है।
हाँ,
ये पूरा मिल्स का प्लेट देखिए sir. Those days it was use only for soldiers, then common people also sir. Actually dining hall पे मिलता है सर स्टोन का प्लेट, वहां से ला के यहाँ पे फिक्स किया है सर.
अच्छा, ये सब्जी के लिए बीच में है.
हाँ, सब्जी चार कॉर्नर पे छोटा बाउल देखिए सर, चटनी पिकल सब्जी डालने के लिए बना है सर.
हाँ,
ये पूरा जो बीच में बड़ा प्लेट में लोग खाना खाते थे सर. इसमें सर
मित्रांनो, तो जो समोर दिसतंय ते पाण्याचा जो स्रोत आहे तो ह्या साईडने असा येऊन प्रत्येक इमारतीला स्विमिंग टँक किंवा पाण्याची जी व्यवस्था आहे तिथे पाणी पुरवण्यासाठी ही सगळी व्यवस्था केलेली पाहायला मिळते. आता तिथं जो आपल्याला दाखवलं होतं एक स्विमिंग टँक तिथे एक आहे, तर हे लाईन तिथून तिथे गेलेली आणि इथून अशी ह्या इथं ह्या टँकला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला टँकसाठी पाणी पुरवलेलंच दिसतंय.
एक्चुअली वहां से पानी जाता वो रॉयल enclosure में वो एक अलग पार्ट है सर
इथून ह्या समोरून पण तसंच दिसतंय. आता आपण सिक्रेट चेंबरमध्ये जाणार आहोत.
हम्पीच्या रॉयल enclosureमध्ये एक गुप्त खोली आहे, जी राजांच्या गुप्त बैठकीसाठी आणि शत्रूपासून लपण्यासाठी वापरली जात असे. ही खोली भूमिगत असून आज तिथे खाली जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या गुप्त खोलीचे आज रहस्य फारसे राहिलेले नाही, पण त्या काळात ती निश्चितच खूप गुप्त असावी. या गुप्त खोलीचा वापर कदाचित खजिन्याच्या साठवणीसाठी किंवा गुप्त चर्चेसाठी केला जात असावा. हम्पीच्या इतिहासात अनेक रहस्यमय घटना आणि कथा आहेत आणि ही गुप्त खोली त्याच्या रहस्यमयतेची प्रतीक आहे.
आपण तिथे बघितलं ना, तो डेड एंड नाहीये, त्याचं स्क्वेअर आहे आतमध्ये. तिकडनंही असा, तिकडनंही.
म्हणजे असं बहुतेक वरतून कव्हर असेल त्या काळामध्ये, नाही का?
हा.
आता आपण इथून आलो नाही का, इथून आलो आता आपण आणि इथून आता या साईडने आलो, म्हणजे इकडून गेलो आणि इकडून आलो. म्हणजे हा सिक्रेट चेंबर आहे. त्या काळामध्ये काही सिक्रेट गोष्टी करायच्या असतील त्यासाठी. आता आपण बाहेर निघू.
करने के लिए बना है सर.
अच्छा.
ऐसा ऐसे इंटरलॉकिंग करने का वुडन पिलर,
हा.
हम्म.
इतने बड़ा पिलर रहते सर, फोर्टी
हा.
उडन का?
वुडन का पूरा, ये पूरा हंड्रेड पिलर का सभा मंडप है सर.
हा,
ये इसका नाम कहते दीवानी आम दीवानी खास बोलते हैं सर. इधर पूरा मीटिंग चलता था सर, किंग ऑडियंस हॉल है. लोग आते थे उनके एक्चुअली नोबल नोबल मैन बोलते नोबल मैन
हा पूर्ण पॅलेसचा एरिया आहे इथला जो राजा होता त्याचा.
उधर टेम्पल के अंदर दिया प्रॉपर जाके अंदर पूरा वहां पर मिंट मिंट मीन्स टाका कॉलम है, वो बॉक्स करते हैं मिंट एरिया बोलते हैं.
आणि हे त्यांचं हे रामाचं मंदिर, इथे फक्त रॉयल फॅमिलीसाठी हे मंदिर बांधलं होतं.
उधर पूरा मिंट एरिया
आणि त्याच्या बाग मागच्या बाजूला जो परिसर दिसतोय तो सगळा राजाचा प-, इथं राजवाडा वगैरे आहे.
उस मिंट एरिया के ऊपर एक वॉच टावर निर्माण किया है सर. हाँ, अब तो
आणि ते आता त्याचे अवशेष राहिलेत, फक्त फाउंडेशन आहेत.
रॉयल रॉयल enclosure
खूप मोठा असा परिसर. आता जे तुम्ही बघितलं ते हत्तींना पाणी पिण्यासाठी केलेली व्यवस्था होती, पूर्ण दगडाची. आता आपण राणी महल बघायला चाललेलो आहोत. एकंदरीत खूप प्रचंड मोठा असा परिसर आणि हे विजयनगरचं साम्राज्य खरंच बघण्यासारखं आहे, कारण एका दिवसात हे पूर्ण होण्यासारखं नाही. खूप सारी मंदिरं सगळेच बघणं शक्य नाही आहे, तर त्यातले त्यात आपण मोजके बघायचा प्रयत्न केलेला आहे. आता बघू आपल्याला या थोड्या वेळामध्ये काय काय बघायला भेटणार.
मंडळी, आता आपण बघणार आहोत हम्पीतील अतिशय सुंदर असं मंदिर म्हणजे हजाररामा मंदिर. हजाररामा मंदिर हे हम्पीतील एक प्रमुख आणि ऐतिहासिक मंदिर आहे. हे मंदिर विजयनगर साम्राज्याच्या राजाचे खाजगी मंदिर म्हणून वापरले जात होते. हजाररामा मंदिराचे नाव हजाररामा असे आहे कारण त्या मंदिराच्या भिंतीवर रामायणाचे अनेक प्रसंग कोरलेले आहेत. मंदिराच्या बाहेरील भिंतीवरती भगवान राम आणि कृष्णाचे अनेक शिल्प कोरलेले आहेत. तसेच या भिंतीवरती घोडे, हत्ती, सेवक, सैनिक आणि नर्तिकेचे दसरा उत्सवातील मिरवणुकीचे चित्रण केलेले आहे. हजाररामा मंदिर हे विजयनगर साम्राज्याच्या शिल्पकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे आणि हे हम्पीच्या रॉयल इन्क्लोजरमध्ये स्थित आहे. मंदिराच्या समोरील सभामंडप पूर्ण खुला आहे. त्यावर असलेल्या प्रत्येक स्तंभावरती अतिशय विलक्षण असं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराच्या आतील भागात सुंदर शिल्पकलेचा स्तंभ आहे आणि एक रिकामी पीठिका आहे ज्यावर राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्त्या असाव्यात. हजाररामा मंदिर हे छोटे पण सुंदर आहे. हे मंदिर हिंदू देवता रामाला समर्पित आहे. हजाररामा मंदिर हे पंधराव्या शतकाच्या सुरुवातीच्या काळात विजयनगराचे तत्कालीन राजा देवराया तिसरा यांनी बांधले होते. सुरुवातीच्या काळात हे मंदिर अतिशय साध्या पद्धतीने बांधले होते. हजाररामा मंदिर हे अनेक पेलूमध्ये एक अद्वितीय मंदिर आहे. मंदिराच्या आत असलेले चार ग्रेनाइटचे स्तंभ अतिशय विलक्षण आहेत. फक्त हे चार स्तंभ बाकीच्या दगडांपेक्षा वेगळे आहेत आणि त्या प्रत्येक स्तंभावरती अतिशय सुंदर असे शिल्प कोरलेले आहेत.
मंदिराच्या उत्तरेला विस्तीर्ण हिरवळ आहे. मंदिराच्या आवारात प्रवेश देणारे दोन मोठे प्रवेशद्वार आहेत. एकच भर म्हणजे या मंदिराच्या भिंतीवरही भगवान विष्णूचे चित्रे आहेत. हे मंदिर विजयनगरच्या शिल्पकारांच्या उत्कृष्ट कारागिराचे उदाहरण आहे. हम्पीमधील हजाररामा मंदिर हे आजही सुअवस्थेत आहे. मंडळी, हम्पी बघताना तुमचे डोळे नक्कीच पाणावतील आणि तुमच्या मनामध्ये एक प्रश्न नक्कीच उद्भवेल, तो म्हणजे जर या मुस्लिम आक्रमणकर्त्याने हम्पीचा विनाश केला नसता तर ह्यासारखे राज्य पूर्ण जगात नव्हते. कारण तुम्ही इथं आल्यानंतर आपली संस्कृती किती थोर होती हे तुम्हाला नक्कीच समजल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे मंडळी, तुम्ही नक्कीच हम्पीला भेट द्या आणि आपली संस्कृती कुठपर्यंत गेली होती आणि कशी होती हे नक्कीच बघा. जर तुम्ही हे बघितलं नाही तर तुमच्या आयुष्यामधलं सर्वात मोठी गोष्ट तुम्ही बघितली नाही ह्याची खंत तुम्हाला आयुष्यभर राहील. मंडळी, हम्पीबद्दल जेवढे बोलू तेवढं कमीच आहे, जेवढं दाखवू तेवढं कमीच आहे. त्यामुळे तूर्तास आता आपण इथेच थांबू. पुन्हा भेटूया हम्पीच्या पुढच्या भागामध्ये. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे विसरू नका. तसेच बाजूला जे बेल आयकन आहे ना, तिला प्रेस करायचे विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिलं तुम्हाला मिळेल. तर आता आपण इथेच थांबू, पुन्हा भेटूया हम्पीच्या चौथ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.